एक कांदा नाही राहिला घरात. हा ह्यो माणूस आणतही नाही, चंदाच्या घरीच जातो, कांदे घेऊन येतो चंदाच्या घरी जाऊन. आणि पोरगं तिच्या पोरानं तर लावलंही नाही दुकान. हा कधी लावते आणि कधी नाही. चलतंय वरी घेऊनच येतो म्हटलं. अमाय, हे पोरगं कोण होय गड्या? नवीनच दिसून राहिलं गावात. कोणतं पोरगं होय ना कोणतं नाही तर काय माहीत. हा, कोणाच्या घरचा पाहुणा घेऊन आता नाही होय? असन असन, कोणाच्या घरचा पाहुणा घेऊन असन. चल बाप्पा, मी जातो. अरे अरे, थांब रे बाबा, थांब रे. असं कोण करू राहिलं रे? अंगावर आणतो का काय मायवाल्या? हा, गाडी तुझीवाली ऍक्सिडेंट करतो का काय मायवाला? हो रे, आणि कुठं चालला रे एवढ्या घाईत? तुला तर आमच्या गावातलं पोरगं दिसत नाही.
काकू, तुमच्या गावातलं नाही होय मी. तुमच्या गावातलं पोरगं नाही होय मी. मी बोरगाव आहे ना बोरगाव, समोर तुमच्या प्रकाशपूर गावाच्या समोर आहे का नाही बोरगाव, त्या गावात होय मी. का म्हटलं, इथं राणी साखरे आहे का कोणी? म्हणजे कोणत्या गल्लीत राहते राणी साखरे? कुठं आहे तिचं घर, माहीत आहे तुम्हाला? सांग ना मला.
बाप्पा बाप्पा, राणी आपली एकच तर राणी आहे गावात, अनिल भाऊची पोरगी. आणि तिच्या नावानं पोरं येऊन राहिले गावात. आता कोणता झेंडा काढून राहिली रे बापा हे कॉलेजमध्ये जाऊ जाऊ, काय माहीत का बाप्पा. आता माय तर भलतीच वानवे पोरीले. हा, माई पोरगी चांगली आहे, माई पोरगी चांगली आहे, मग बापाच्या मतानं, बापाच्या मतानं. थांब, याले विचारतोस आता काय म्हणते हात. अन तुले कोणतं काम आहे रे राणीशी? आहे ना, आहे ना, राणी आहे ना. आणि तू कोण आहे? तू कोण आहे?
हे बाई अगाऊच दिसते मला, सरकी सुद्धा सांगतही नाही. आजी, मी तिचा सर होय. तिच्या घरी मला काम आहे. सांगता का कुठं आहे घर तिचं तर?
सर? बापा बापा, आजपर्यंत कोणाचे सर तर घरी आले नाही. आ ह्या पोरीनं 2-3 महिन्यातच असं काय केलं बापा, सर घरी आले लागली हिचेवाले.
सांगता का जी कुठं आहे तर? राणी साखरेचं घर माहिती आहे का तुम्हाला? सांग ना, सांगत असाल तर.
हो ना, हो ना, माहीत आहे. ह्या गल्लीतून जा समोर, समोर ह्या गल्लीतून जा आणि तिथं एखाद्याला विचारा, तुम्हाला समोरच घर आहे तिचं वालं. ते याचं घर आहे आपलं, वट्टच दिसते तिचं वाला समोर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
जाऊ का याच्या मांग मांग बाप्पा? हा, याच्या मांग मांगच जाऊ तो. काय कायले चाललं आणि कायले नाही तर राणीच्या घरी बाप्पा, काय माहीत बाप्पा. हा, अजबच झालं येतं. राणीच्या घरी सर येऊन राहिले बाप्पा बाप्पा. हा, लयच अनिल भाऊची पोरगी हुशार झाली का तर काय माहीत.
हे होय वाटते राणीचं घर. हा हा, हेच होय. ते बाईने सांगितलं आणि त्या माणसाने सांगितलं ना हेच घर होय बा म्हणून. राणी, आतमध्ये जाऊ का गडे मी? आतमध्ये जाऊ का? आतमध्येच जातो. Sorry sorry. काय मी म्हणलो होतं ना, तो येतच नाही बाई. निर्मला बाई, आपण किती वेळचं बसलो आहो इथं, अर्धा तास झाला ना. हा, तो येतच नाही. मी सांगतो ना तुला येत नाही बा म्हणून. इले त्यांना नाही का झाकी दिली. हे माय पोट्टी फसली. हा, मला वाटलंच नाही ना हे एवढी कम दिमाग असन बा म्हणून, कम बुद्धीची आहे हे राणी. हा, मला काय माहीत इथं लोक एवढे फायदा उचलन बा म्हणून.
थांब ना थोडेसे, थांबा तसंही. हा, थांबा ना. तिले समजते ना. हा, आपल्याला समजून फायदा नाही, तिले समजलं पाहिजे ना. थांब ना, होऊ द्या तिच्या मनासारखं.
राणी, ए राणी.
पाय पाय, आले आले ते सर, आले आले. हे सोय सर, सागरजी, सागरजी होय आई आहे बाबा, सागरजी होय. पोरगं गिरगं तर चांगलं दिसून राहिलं. हं? मस्त दिसून राहिलं. राणीचा
राणीला शोभते पोरग. राणीचा आणि याचा जोडा गिडा मस्त होते. श्यामपेक्षाही चांगलं पोरग आहे. बाबाले काय सांगा, कसं आहे ना काय नाही, पोटात कोण पाहिलं याच्या घुसून. आता तिचा नवराही चांगला होता दिसाले, पण काय फायदा, तोंडावरच गेला. आणि तिचा बापही बी राणीचा मार चांगला आहे, माय जवाई चांगला आहे दिसाले, माय राणीले शोभते शोभते करून घे म्हणा. आता हे दुसरं काय होते बाई न काय नाही काय माहीत का बापा, हे पोरीनं तर अलगच आणलं.
राणी, काय झालं एवढं ताडकन बोलावलं तू? हा, मला मी कॉलेजमधून आलो इकडं डायरेक्ट, बोरगाववरून नाही आलो.
सर, बाबाला सांगितलं मी सगळं काही. आता तुम्ही बोला बाबासोबत.
सांगितलं का? हो मामाजी, राणी बरोबर बोलून राहिली. मी ना राणीवर प्रेम करतो आणि राणी पण माझ्यावर प्रेम करते आणि मी तिला शेवटपर्यंत साथ द्यायला तयार आहे. लग्न पण करतो मी तिच्यासोबत. फक्त माझ्या घरच्यांचा थोडा प्रॉब्लेम राहील, तर त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ. राणीसोबत मी आहे. तर बाबा, आता तुम्हाला मी तर सांगितलं सगळं काही माझंवालं. मी राणीला सुखात ठेवीन. तुम्ही जसं सुखात ठेवता ना तिला घरी, तसं मी पण सुखात ठेवीन. माझं खरंच राणीवर खूप प्रेम आहे मामाजी.
काय करावं बाई, मला तर काही सुचूनच नाही राहिलं. हा, मला काही सुचून नाही राहिलं बापा. मी काय सांगावं या माणसाला? हे करू दे बापा या माणसाला, माणसाच्या मतानं.
तुमचं मन आहे बरोबर आहे, हा राणीचंही आहे, पण मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. माझ्या राणीचं पहिले एक वेळा असं झालं. हा, मग गावातल्या पोरासोबत तिचं लग्न ठरवलेलं आहे, तर मी तिचं लग्न तिकडंच लावून देतो. त्याच्यामुळे ना तुम्ही तिचं वाला हे नका करू आणि तिला बी कहू नका तुम्ही. तुम्ही वयानं मोठे आहे राणीपेक्षा आणि समजदारही आहे. आता सर म्हटल्यावर तुम्ही चांगलेच आहे ना? हा, तर तुम्हाला समजायला पाहिजे. हा, माय पोरगी काय, माय पोरीला समज नाही आहे, ते ना समज आहे. हा, तिचं लग्न कमी वयातच झालं आणि त्याच्यात पहिलं झालं आणि तिचं असं झालं. हा, दुसऱ्या वेळेस ती गलती करून राहिली. हा, पण तुम्हाला सांगतो मी, तुम्ही नाही का तिच्या मागं नका लागू, तिच्या मागं लागू नका आणि तिच्या सोबत दिसूही नका मला याच्यानंतर. हा, तुम्हाला माझ्यावाला हात जोडून हे आहे प्रार्थना का मायावाल्या पोरीच्या मागं लागू नका तुम्ही. असं कसं बोलून राहिले तुम्ही मामाजी? असं कसं बोलून राहिले? हा, तुम्हाला कसं माहीत का मी नाही देणार म्हणून साथ तिले? मी देतो ना, मी म्हटलं ना तुम्हाला, शब्द दिला ना मी. हा, का मी राणीले चांगलं पाहणार, चांगलं तिले चांगलं हे करणार. हा, तुम्ही जसे वागता ना तिच्यासोबत, तसंच मी चांगलं ठेवणार तिले. माझ्या खरंच प्रेम आहे तिच्यावर. आणि तुम्हाला असं काऊन वाटते का बा तिचं पहिलं लग्न झालं तर मला काही फरक पडणार म्हणून? नाही पडत मला फरक, म्हणून इथपर्यंत आलो ना मी, नाही तर आलो असतं काय? बाबू, तुला चांगले शब्द सांगितला मग मी, नाही तर मग मी त्यांनी हातपाय तोडून ठेवीन. हा, तुझीवाली माझ्या पुरीच्या मागं लागायचं नाही. तुला सांगतो मी, माझ्या पुरीच्या मागं लागायचं नाही. तू निघून जाई, तू निघून जाय आणि तिला काही तुझ्या नांदी लावू नको.
बाबा काऊन असे बोलून राहिले? बाबा समजून नाही राहिले. माय पहिले बी असंच केलं, आता बी असंच करून राहिले.
गलत करून राहिले तुम्ही मामाजी, गलत करून राहिले, खूप गलत करून राहिले तुम्ही. हा, हे बरोबर नाही आहे तुमचंवालं. हा, मी राणीवर प्रेम करतो, हे बरोबर नाही आहे तुमचंवालं. गलत करून राहिले तुम्ही. तिचंही मन आहे माझ्यामध्ये, हा, आणि माय मन आहे तिच्यामध्ये.
पोरग गिरग चांगलं आहे बाई, समजदारही वाटून राहिलं.
कसं आहे बाबू, तिचं एक वेळा पहिले नाही का असं झालं, त्याच्यामुळे तिचे मायबाप नाही का धाकी भरलेले आहे. तिला असं वाटते अनोळखी माणसाला देऊ बा आम्ही, आणि समोर जाऊन काही तिचं बेकार नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे ते वाले असे म्हणून राहिले. हा, गावातला पोरगा आहे तर कसं गावगाड्यातला आहे, चांगला पोरगा पाहिला तिच्या मायबापानं. तू समजून घे, हा, समजून घे आणि तिचं नान सोडून दे. हा, असं समज का ग, एखादी काहीतरी असं म्हणजे हे झाल्यासारखं, म्हणजे हायच नाही बा आपल्या याच्यात, सोडून दे तिचा नान राणीचा.
काकू, माय मन जर नसतं ना, मला तिले धोका द्यायचा असता ना, मी इथपर्यंत आलोच नसतो, माहिती आहे का? हा, तुम्हाला समजून नाही राहिलं तिचं वालं. हा, मला जर एवढा फरक पडला असता ना, तर मी कधीच सोडून दिलं असतं, तिच्या मागंही नसतं लागलं. मला आता माहीत पडलं, पण एखादी महिना झाला तिच्या विषयी माहीत पडलं, आधी तर माहीतही नव्हतं. हा, मी सांगू राहिलो तुम्हाला का मी तिला चांगलं ठेवीन, तिला कोणता त्रास नाही होऊ देणार. अजून काय पाहिजे तुम्हाला? माझ्या घरचा राहिला प्रश्न, तर माझे आईबाप नाही तिला हे करणार, मला माहिती आहे स्वीकार नाही करणार बा म्हणून, मला माहिती आहे त्याच्यावर स्वभाव कसा आहे काय आहे तर, पण मी सोबत आहे ना, आम्ही अलग राहू. बाबू, तू निघून जाय मा इथून, निघून जाय, निघून जाय. तू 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 डोकं नको खराब करू, जा जा तू जा.
बाबा, बाबा.
आणि कसं करायचं आता? मी आलो पाय बा, मी आलो तुझ्या बोलावण्यावरून आलो. हा, आता पाय तुला काय करायचं आहे तर मी त्यासोबत सगळं लग्न गिग्न करायला तयार आहे. तू विचार कर आता, तुझे घरचे नाही म्हणते, मी काही करू शकत नाही त्याच्यात, मी चाललो आता.
सागरजी, काय केलं बाबा तुम्ही? काय केलं? चांगले आहे ना ते, तुम्ही म्हणे ना बोलाव म्हणून, मग आता बोलावलं. तुम्हाला खात्री नाही आहे का ते मला साथ देणार म्हणून?
आणि आतापर्यंत त्या अंगावर हात नाही उचलला मी लहानाचं मोठं होतपर्यंत. हा, लक्षात ठेव तू. हा, आज ना आज माझं डोकं खराब नको करू, तुला सांगतो मी. हा, त्या मला नाही पसंत म्हटलं ना तो, तर बिलकुल नाही आहे पसंत. तुले माझ्या मतानच करावं लागेल लग्न.
बापा रे बापा, ह्यो तमाशा आहे तर असा. राणीनं म्हणजे शाळेचा मास्तर पटवलं. बापा बापा, हा पोट्टी तर वाटे नाही हो अशी. हा, लगेच कशी काय बिघडली रे बापा ही वाली. हा, कॉलेजची हवा लागली वाटते इले राणीले, पण लवकरच हवा लागली. हा, काय तमाशा मस्त आहे बाई अंता. हा, आपल्या घरचा तमाशा बरोबर झाकून हे करते. आ, आणि दुसऱ्याच्या घरचा मार पायते वाकू वाकू. आ, इले ना असंच पाहिजे होतं. घे ना म्हणा, पोरीनं लावला ना डंका, आता घे म्हणा, घे. इले असंच पाहिजे होतं. मार दुसऱ्याच्या पोरीले पोराले, पोरीले पोराले म्हणत होती ना. हा, इले असंच पाहिजे होतं. बापही मोठा अनिल हो. हा, माय पोरगी अशी, माय पोरगी तशी, माय पोरगा असा, मार गावभर पोरीचं नुसतं गुण गाय. आता घे ना म्हणा, असंच पाहिजे. बापरे, अबाय होय का का होय, किती अबाय आलं बापा बापा. चल बापा, पटपट जातो, कपडे काढून घेतो. हा, नाही तर कपडे ओले होईन जाईन बापा. बाय बाय, ओ बापा आलाय बे बापा, बापा रे बापा, बापा चल बापा, जातो बापा. हे पाय ना माय कपडे, माय कपडे, माय कपडे. ओ देवा, हे पावसानं आत्ताच आणलं रे बापा, आत्ताच आला. पहिले थोडेसे कपडे तर काढू द्या लागत होते.
पाऊसही चालू झाला नाही, कुठं गेली? हा, लय वेळची गेली ना. हा, झालं असं ना दीड घंटा, कुठं गेली न कुठं नाही तर. हा, रोशनीले विचारलं तर रोशनी म्हणते मला नाही माहीत कुठं गेली न कुठं नाही तर. कुठं गेली न कुठं नाही तर काय माहीत.
माय बाई, माय पोरग कसं वाट पाहून राहिलं हा मायची. काय हो, एवढं मोठं झालं तरी पण त्याला असं वाटलं एवढ्या पावसात माई माय कशी येन, हा आणि कुठं गेली न कुठं नाही. हा, असं वाटत असं बाई. माय सूरज कसं आहे बाई, माय सूरज खरंच हो, लय मस्त पोरग आहे हो बाई माय सूरज.
आई आली, आई आली. हा, हे कुठं गेली? तीन छत्री घेतली कुठून आणली ना? हा, कोणाच्या घरची छत्री आहे आणि कोणाच्या घरची नाही तर काय? आपल्या घरची अशी छत्री आहेच नाही. हा, अय आई, ये ना बाई, ये ना लवकर, तिथंच उभी राहशील का? ये.
हो, आली रे बापा, आली. तू काय करून राहिला रे एवढ्या पावसात? सूरज इथं? हा, येतच होती ना मी. मी कुठं जात होती? अरे, राणीच्या घरी गेलती मी.
त्या पावसात गेली तू राणीच्या घरी? जाय घरात, रोशनी चाय मांडला.
पिऊनच आली बापा चाय. आणताना मांडला होता, पिऊन आली चाय. अरे, गेली होती तेव्हा पाऊस नव्हता, आता लागला येतानी. तिच्या घरी भल्लाच तमाशा झाला राणीचा, अलगच झाला.
चहा पाहिन का? काय झालं गड्या राणीचं? राणीने सांगितलं गिंगितलंच नाही तिच्या बापाला. हा का ते तो कोणत्या तरी मास्तरवर प्रेम करते म्हणते.
इथंच सांगू का रस्त्यावर? घरात तर येऊ दे मले. हा, घरात येऊ दे ना. चल घरात, सांगतो मग, चल.
चाल ना मग, चाल घरात. मी काहीच वाट पाहता इथं माहित आहे का तुले? हा, रोशनीला विचारलं कुठं गेली आई, आई म्हणे, रोशनी म्हणे आई मला माहित नाही म्हणे, आई भुरकूनच निघून चालल्या गेल्या म्हणे, तिथं होत्या म्हणे बसून आणि लगेचच चालल्या गेल्या म्हणे आई म्हणे, अशी म्हणे रोशनी. मी तुला किती जणाच्या घरी जाऊन पाहून आलो, श्यामच्या घरी गेलो, हा, आणि चंदा मामीच्या घरी गेलो, दिसलीच नाही. फक्त राणीच्या घरी नाही पाहिलं.
अरे, राणीच्या घरीच बसून होती, राणीच्या घरीच बसून होती. ते तिचा बाप नाही का तिले, चाल बरं घरात तू, चाल बरं, चाल पहिले. इथंच नाही, माय पाय सारे ओले झाले, साडी अर्धी ओली झाली आणि इथंच सांगत बसू का तुले? चाल. आणि हे छत्री नेऊन देत बरं त्या राणीच्या घरची वय, राणीच्या घरची छत्री वय हे. आणि म्हणे घेऊन जा म्हणे, माझ्या घरची म्हणे छत्री म्हणे निर्मलाबाई, आणि मग पाठवून दे जा म्हणे, मला बाहेर जायचं आहे तर. त्याच्या घरची छत्री, त्या अनिलच्या घरची छत्री नेऊन दे.
आताच नेऊन देऊ का हो? आताच नेऊन देऊ का? असं कोणतं काम पडलं ते आणि काकाले नंतर नेऊन देईन ना.
नेऊन देतो नंतर, चाय घी पेल्यावर थोडसा उघडू दे पाऊस आणि मग नेऊन देतो, नेऊन देतो. चाल. बैठू बाई, बैठू. ऐ ऐ बेंगे, बैठ ना. लाग बरं शेंगा तोडू, तुला तोडता येते का शेंगा? हवा. ऐ ए जिपरे. आजी, मला तू जिपरे म्हणता काय हो? आ, मी जिपरे हो का हो? किती चांगली केस बांधून ठेवले मी ना, पिन लावली, पाय बरं चांगली. आ, तुला तर केसच नाही, तुला तर सगळे केस कापूनच टाकले हो आजी.
अमाय, माय तापाच्यानं पूर्ण केस गेले व पिंके, काय करू माय आता म्हातारपणी? केस कापू नाही तर का करू? हा, असेच बरे बाई मायवाले लहान लहान केस. हा, बरे आहे असेच.
आजी, अय आजी, अय आजी, आजी,
काय म्हणते हो पिंकी तू, काय झालं सांग, काय झालं? हा, काय झालं? 2 रुपये पाहिजे तुला? 2 रुपये खायसाठी? मग नंतर देतो. हा, बस बस इथं बस खाली, कुठं बाहेर जाऊ नये मा. बस, पाऊस चालू आहे बाहेर.
आपण बाहेर बसू ना, बाहेर बाहेर नाही का, आपण पलंगावर बसू ना. तू तिथं शेंगा तोड जा, हा, मी बसतो खेळत.
आता एवढ्या पावसात तुला बाहेर जायचं आहे का हो? हो हा पिंके, एवढ्या पावसात तुला बाहेर जायचं आहे? ओली गेली झाली, बिमार पडली म्हणजे मग त्या बाप मलाच बोलत, तुझी माय मलाच बोलत. हा, तुझी माय कुठे गेली एवढ्या पावसात? कुठे गेली तुझी माय? बाबीच्या कुठे गेली?
ये काही ऐकतच नाही. हा, चाल म्हटलं बाहेर, ती येतच नाही. हा, बाबा काय बोलते?
त्या मायले एवढे, त्या मायले एवढे आणि मग दात बटकुट दात आहे तर तुला जिथं दाट तिथं दात, त्या मायले विचारून नाही. ती माय तिथं जाऊन बसली का मोठी याच्या घरी इथे आल्या? हा, एवढ्या पावसात अटकली असेल हो तिकडं, अटकली असेल. मग पाऊस जास्त चालू आहे ना बाहेर, अटकली असेल बिचारी. ये ये, पाऊस कमी झाला, ये ये, बस बस इथं बस, जाऊ नको बाहेर, नाही तर अशी काली काली मारत बसीन ना तुला मी पिंके. हा, लक्षात ठेव, त्या बापाला नाही भेटणार.
चल मग मला तू देव जेवायचं दे, मला भूक लागली, मला जेवण दे. मग मग आणि आईनं मेथीचे पराठे बनवले होते आणि चाल दे मला मेथीचे पराठे आणि लोणचं दे. देव आजी दे.
काय बापा, हे पोरगी पोरगी होय का काय होय हे पोरगी? मला किती वेळची नाचून राहिली हो इकडल्या तिकडं. हो पिंके, हा म्हणूनच ती माय तुला तरातली हो. हा, म्हणूनच तरातली, निस्ती दिवसभर निस्ती तरात देतो. हा, पाणी दे मले, हे दे मले, साखर दे मले, साखरीचा डब्बा 10 वेळा जाते. हा, आणि पाणी दे आणि हे दे आणि टिमका दे आणि टिमका दे चालू आहे तिचं. नाही सांगा तोडू देऊन राहिली ते. बबिताच बरी आहे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी ना ती बबिताच बरी आहे. हा, मग दणके देते, बरोबर आहे तिच्यावाला. दणके देते न तुला चांगले, मग बरोबर आहे तिच्यावाला, तुला दणकेच पाहिजे.
दे ना आजी, दे ना, दे ना आजी. हा, मला पराठे दे ना, दे ना. मी चुपचाप बसतो इथं, पराठा खातो, टीव्ही पाहतो. दे ना मला पराठे दे. हा, मेथीचा पराठा आणि लोणचं दे.
इथे दिल्याशिवाय हे काय ऐकत नाही. नाही मला एक शेंगा तोडू देऊन राहिली, नाही काय करू देऊन राहिली. चाल बापा देतो, चाल चाल. कुठं ठेवला त्या मायनं पराठा? कुठं ठेवला सांग सांग, चल देतो काढून.
चाल चाल, मी सांगतो, चल तुला सांगतो मी कुठे ठेवलं तर. आईनं गॅसच्या वाट्यावर त्या डब्यावर का नाही पराठ्याची टोपली ठेवली आणि लोणचाचा डब्बा नाही का त्याच्यावर ते साईडला आहे. चल चल.
चाल बापा चाल, चाल देतो, कुठे ठेवला तू? चाल चाल, सांग मला, चाल.
ये ये इकडं, चल आजी चल. तू खाजो आणि मी बी खाईन. आणि साखर देतो ना थोडीशी, थोडीशी साखर देतो ना.
एक धाबा का देईन त्या पातीवर ठेवून. हा, चांगला धाबा का देईन मस्त. हा, पातीवर साखर खाशीन तर. किती वेळा साखर खाल्ली होती ना, ती साखर साखर खातलाय तर. हा, पोटात भाऊ आहे ना तू आल्या. हा, मग दवाखान्यात नाही लागन. साखर खाऊ नको, चल पराठा लोणचं देतो, चल.
आजी ऐकतच नाही माझ्या मतानं, ऐकतच नाही.
हे अशी कशी माया रस्ता भुलली, माझ्या घराचा रस्ता? हा, आज कशी काय अलीकडे येवाली, हिचं काही समजून नाही राहिलं मला गंगीचं. अगं अंजनीबाई, तुला माहीत आहे का, कपडे काढता काढता तू मला अंगणात दिसली म्हणून त्या घरी आली मी. हा, तुला माहीत आहे? हा, अहो राणी नाही का राणी, राणीच्या घरी ते एक पोरगं आलं होतं. हा, कोण होय ना कोण नाही बापा, सर होय सर होय करीत हो. मलाच विचारलं तिचं घर. हा, आणि त्याच्या घरी भल्ला तमाशा झाला राणीच्या घरी. हा, तिचा बाप म्हणे देत नाही, ते पोरगं तिले मागायला आलं राणीले. हा, आणि काय म्हणते ते पोरगं म्हणे मी हिच्यासोबत लग्न करतो, राणी म्हणे मी याच्यासोबत लग्न करतो. आणि का नाही तिचा बाप म्हणे काही गरज नाही, देत नाही म्हणे माई पोरगी, असं तसं. मी ऐकलं बापा, तिच्या घराच्या बाहेर उभी होती. हा, दरवाज्यातून ऐकलं मी ना.
बाहेर उभी होती का जाणून बुजून गेलती हो ऐकाले? हो गंगे, आ तू बाहेर उभी नसन, तू जाणून बुजून गेली असन त्या पोराच्या मांग मांग. नाही हो, मी जाणून बुजून नाही गेली. मला काय तिकडं काम होतं म्हणून मी गेली, तर मला आवाज ये, मग मी पाहिलं दरवाज्यातून तर ऐकल्या गोष्टी. तू बी बिन फालतू मलेच म्हणतं. अमाय बाई, आणि का हो, मी तर असं ऐकलं का राणीचा बाप तर श्यामले देणार आहे म्हणून असं ऐकलं बाप्पा, ऐकण्यात आलं मला दुरून दुरून. खरी गोष्ट आहे का नाही हे? आणि पोरगं कसं काय आलं मग तिच्या घरी? आ, राणीला श्यामले देणार आहे? कोण म्हणे हो असं? अहो, अरुणचे बाबा सांगत होते मले, अरुणचे बाबा सांगत होते श्यामचं आणि राणीचं लग्न जुळवणार आहे म्हणून असे सांगत होते, मला माहीत पडलं. आणि तू आता भलतंच सांगू राहिली मला तर. अमाय बाई, हो का हो? घ्या हो बाप्पा देवा, गावातल्या गावातच करते हो बाई हे वाले कशी आहे तर. हा, गावातल्या गावातच करून राहिले हो. हा, करू दे ना मग, त्या काहून पोटात दुखून राहिलं? हा, त्या काहून पोटात दुखून राहिलं? त्याची मर्जी, त्याचे लेकरं, ते करन काही करन, करू दे ना बाप्पा, माय काय जाते. आणि पण का हो, श्यामचं लग्न राणीसोबत जुळवणार आहे तर मग हे राणीचं तर हे पोरगं आलं मग तिच्या घरी, मग कसं काय? आता तिचा बाप नाही म्हणते म्हणतो ना, तूच तर सांगू राहिली ना नाही म्हणते म्हणून. हो, नाही तर म्हणत होता तसा आहे तो अनिल होय. अनिल ऐकते का? त्याला तर पहिलेच पटत नाही ह्या गोष्टी. काहून रोशनीचं असं झालं तर रोशनीसोबत किती दिवस तोच नाही बोलला, तिचा बाप माय बोले आणि हे अनिल भाऊ बोलेच नाही. आणि पोरीले पाठवे नाही किती दिवसपर्यंत, पोरीला पाठवलं नाही. आता स्वतःच्या पोरीनं केलं तर म्हणा असं, हा दुसऱ्याच्या पोरीचं हे करायचं ना, स्वतःच्या पोरीनं घे म्हणा झेंडे लावले त्या पोरीने. आता भलीच बदमाश आहे इले, अशाच गोष्टी पाहिजे ना ऐकायला निसत्या दुसऱ्याच्या घरचं, हा स्वतःच्या घरचं नाही पाहिजे इले. चल बाप्पा, मी जातो घरी. आ चल, आता स्वयंपाक पाणी करा लागन. यायचं काय करा लागते मला? घरी जाशील का अजून 10 घरी जाशील मग सांगाले? गिंदील गिंदील राहिलं असं ना सांगायला, तिकडं जाणं, तिकडं नाही जात.
मी काय जावं, मला काय तेवढंच काम आहे. तुला दिसली बाहेर म्हणून मी तुला सांगितलं. अरे साहेब बाप्पा, त्याजवळ कोणतीही गोष्ट सांगणं बरोबरच नाही आहे. तुम्हालाच म्हणतं जाय तिकडं, चालले मी घरी.
जाय मग लवकर घरी, अजून अरुणचे बाबा येन तर काय रे आली म्हणून हे बाई. जाय, एवढा शौक नाही आहे मला त्या घरी यायचा, जातो.